आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. शक्तीपीठ महामार्गासाठीसरकारने शेतकऱ्यांवर बळजबरी करू नये, गावनिहाय बैठका घ्याव्यात, आपण मध्यस्थी करू, खासदार विशाल पाटील. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध असून सरकारने बळजबरी करू नये, शेतकऱ्यांना समजण्याचा प्रयत्न सरकारने केला पाहिजे, त्यासाठी गावनिहाय बैठका घेण्याची गरज आहे, अशी भूमिका खासदार विशाल पाटलांनी व्यक्त केली आहे. शेतकरी व प्रशासनाच्या बैठकांसाठी आपण मध्यस्थी करू, असे देखील विशाल पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात सांगलीच्या अंकली येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आंदोलनात खासदार विशाल पाटलांनी देखील सहभाग घेत शक्तीपीठ महामार्ग विरोधी आंदोलनाला पाठिंबा दिला आहे.
मग महाराष्ट्रात ज्या ज्या जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्ग जातो त्या ठिकाणी बाधित शेतकऱ्यांनी रस्ता रोको करायचं आज ठरवलं होतं. आज एक तारखेला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या हायवेज काही काळ अडवण्यात आलेले आहे. सांगलीत सुद्धा त्यांनी हा आंदोलन केलं होतं. ह्या बाधित शेतकऱ्यांचा लोकप्रतिनिधी मी आहेच, मात्र ह्या प्रकल्पाच्या साठी मी सुद्धा म्हणजे मी सुद्धा बाधित शेतकरी आहे, त्यामुळे थोडीफार ह्याच्या शक्तीपीठाबद्दल माहिती आम्हालाही उपलब्ध आहे. शेतकऱ्यांना ह्या ठिकाणी आंदोलनाला पाठिंबा देणं ही माझी नैतिक जबाबदारी आहेच. मात्र हे होत असताना नेमकं जिल्ह्यात जवळजवळ सात हजार खातेदार हे ह्या शक्तीपीठाशी बाधित आहेत. त्याची कुटुंब संख्या काढली तर जवळजवळ दोन हजार कुटुंब हे ह्या ठिकाणी बाधित ह्या प्रकल्पामुळे होत आहेत. आता बळजबरीनं हा रस्ता करू नये हे जो शेतकऱ्यांची मागणी आहे ते अगदी रास्त आहे. आणि म्हणून मी प्रशासनाला ह्या ठिकाणी विनंती करणार आहे की तुम्ही तातडीनं त्या त्या गावच्या शेतकऱ्यांना बोलवा, कारण आम्हालाही लोकप्रतिनिधी म्हणून आम्हालाही दोन्हीकडचे लोक फोन करतात. काही लोकांचा ह्याला सपोर्टही आहे, काही लोकांचा विरोध आहे. मात्र कुठल्याही परिस्थितीत मोफत आमच्या जमिनी घेऊ नका, चार पैसे आम्हाला इतर जमीन घेण्यासाठी सुद्धा उरले पाहिजेत. नेमकं नुकसान भरपाई किती देणार? कोण म्हणते दुप्पट आहे, अडीचपट आहे, कोण म्हणते पाचपट आहे. त्याचा प्रत्यक्ष जी आर आला का? मोज कुणाची जिरायत जमीन दाखवली गेली ती बागायत आहे, अशाही अडचणी आहेत. त्यामुळे अशी परिस्थिती असताना बळजबरीनं मोजणी करून जमीन ताब्यात घ्यायचा प्रयत्न करणं जरा चुकीचा वाटतो. खेळीमेळीत लोकांची चर्चा करून हा मार्ग मिटत असेल तर तसा मिटवावा, आणि बळजबरी करू नये अशी शासनाला विनंती आहे. आणि शेतकऱ्यांची आणि शासनाची मध्यस्थी करायची आमची भूमिका आहे आणि तयारीसुद्धा आहे. मी आत्ताच प्रांतांना फोन करून गाव वाईज बैठका घेऊन नेमकं बाधित शेतकरी अ, किती आहेत आणि त्यांचं मत काय हे आम्ही आता निश्चित हो म्हणजे अ, श- गोपीशेठ अ, आमदार आहेत त्या परिसरात, ते- त्यांच्या अ, मतदारसंघातलं एकही गाव त्या जात ह्यात नाही आहे. त्यांच्या मूळ अ, अ, तालुक्यातलं एकच गाव शेटफळ त्या ठिकाणी जात आहे. कदाचित शेटफळ या गावची प- सद्य परिस्थिती त्यांना माहीत असेल. अ, पश्चिम भागात काय चालले आणि आमच्या अ, माझ्या पद्माळ गावात, कर्नाळ गावात, बुधगाव गावात, नांद्रात गावात काय चालले हे त्यांना जर माहीत असेल तर कदाचित त्यांना काहीतरी नवीन फॉर्म्युला मिळाला असेल लोकांची मनं ओळखायचा. अ, मी म्हणत नाही की फक्त काही लोकांचाच विरोध, मी म्हणतो कल्पना नाही, गाव वाईज बैठका घ्या, गाव वाईज परिस्थिती समजून घ्या आणि मग निर्णय घ्या.